नर्मदे हर. सकाळ सकाळी नर्मदा परिक्रमा करीत असताना मला मोराचं दर्शन झालेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा मैया परिक्रमा करीत असताना उत्तर तटाला आपण आश्रय घेतला होता थोडा वेळ, थोडासा निवांत असा आश्रय घेतला होता. तर त्या आश्रयाच्या आजूबाजूलाच त्या गायी होत्या. त्या गायींच्या सानिध्यात आपण आता आहोत. हे बघा, नर्मदे हर. हर. वटवृक्षाच्या छायेखाली आज आपण बालभोग घेत आहोत. हे बघा, हे सर्व परिक्रमावासी आहेत. इथे मैयाने आपल्याला बालभोग दिला आहे. हे सगळ्या परिक्रमावासी आहेत. मस्त असं वटवृक्ष आहे, पूर्ण असा हा विस्तारलेला आहे. हा बघा, त्या वटवृक्षाच्या छायेखाली आपण आता आहोत. इथे ह्या मैया बालभोग तयार करतायत. ह्या बघा, आणि ते वटवृक्षाच्या छायेखाली आपण आता आहोत. मस्त असं वटवृक्ष आहे. हे बघा, या वटवृक्षाच्या छायेखाली आपण आता आहोत. नर्मदे हर.